नमस्कार माझ्या बालमित्रांनो, मी शुभम चिंचोळकर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन YouTube channel English to Marathi. तर चला मुलांनो, आज आपण इयत्ता सहाव्या वर्गाचं वन पॉईंट फाईव्ह न्यूजो प्रोजेक्ट हे आपण बघणार आहोत. या यामध्ये काय आहे न्यूजोचे प्रकल्पामध्ये, तर मी थोडासा अगोदर तुम्हाला सांगून देतो काय आहे तर, ठीक आहे. मग नंतर आपण या टॉपिकला सुरुवात करू, ठीक आहे. न्यूजो हा नावा नावाचा एक मुलगा मंगळ ग्रहावरून कुठे येतो? आपल्या पृथ्वीवर येतो आणि तो अक्षय या नावाच्या मुलाच्या घराच्या समोर त्याचा अवकाशयान थांबतो. तो मग तिथून बाहेर येतो आणि अक्षयला भेटतो आणि अक्षयला सांगतो की मी मंगळ या ग्रहावरून आलेला आहो आणि मी कशासाठी आलो आहो, तर प्रोजेक्ट म्हणजे त्याच्या शाळेमध्ये काहीतरी म्हणजे प्रोजेक्ट दिला आहे, म्हणजे प्रकल्प दिला आहे, ते त्याला काय करायचं आहे, पूर्ण करण्यासाठी या पृथ्वीवर आलेला आहे. कोण? तर तो न्यू जोक. असं तो कोणाला सांगतो? अक्षयला सांगतो. आणि अक्षय त्याला मग त्याच्या प्रकल्पाकरता, शाळेच्या प्रकल्पाकरता तो मदत करतो. तर चला मुलांनो, इथं काय आहे ते आता आपण सविस्तर बघूया, ठीक आहे. तर चला, ठीक आहे, सर्व लक्ष देत आहे, चला सुरुवात करू मग. चला बघा, न्यूजो प्रोजेक्ट म्हणजे काय? न्यूजोचे न्यूजोचे प्रकल्प, ठीक आहे. प्रोजेक्ट म्हणजे काय? प्रकल्प, ठीक आहे. न्यूजोचे प्रकल्प, ठीक आहे. काय बघत आहोत आपण? न्यूजोज प्रोजेक्ट म्हणजे न्यूजोचे प्रकल्प. आता बघा सुरुवात करूया. A spaceship settle in front of Akshay house. Spaceship म्हणजे काय होते? तर हा होते अंतराळ, ठीक आहे, त्या अवकाशयान, अवकाश यान किंवा अंतराळ यान, ठीक आहे. सेटल्स म्हणजे काय होते? थांबते. सेटल्स म्हणजे काय होते? थांबते. फ्रंट म्हणजे काय? तर पुढे. फ्रंट म्हणजे पुढे आणि हाऊस म्हणजे घर. तर चला मुलांना आता बघा, a spaceship settles in front of Akshay house म्हणजे अक्षयच्या घरासमोर अवकाशयान थांबते. काय म्हटलो? अक्षयच्या घरासमोर अवकाशयान थांबते, ठीक आहे. आता बघा नंतर, हॅलो नमस्कार, I am New Joe from the planet Mars. Planet Mars म्हणजे काय होईल? मार्स म्हणजे मंगळ.
दिसत आहे मुलांना? समजत आहे? आणि प्लॅनेट म्हणजे काय? तर ग्रह. आता बघा, हॅलो, नमस्कार, I am Nujo from the planet Mars. मी न्यूजो आहे आणि मी मंगळ ग्रहावरून आलेलो आहे. असा कोण म्हणत आहे? न्यूजो म्हणत आहे. ठीक आहे. Hello, I am Nujo from the planet Mars म्हणजे न्यूजो का म्हणत आहे? मी न्यूजो आहे आणि मी मंगळ ग्रहावरून आलेलो आहे. ठीक आहे. आता बघा, इथं दिसत आहे, चला लक्ष द्या. Hello, I am Akshay. I can believe my eyes. Are you real? Real म्हणजे काय होते? खरोखरच. रिअल म्हणजे खरोखर. ठीक आहे. आणि बिलीव्ह म्हणजे विश्वास. ठीक आहे मुलांनो. आता बघा, आईज म्हणजे डोळे. Hello, I am Akshay. नमस्कार, मी कोण आहे म्हणते? अक्षय आहे म्हणते. I can believe my eyes, माझ्या डोळ्यांवर मला काय विश्वास होत नाही आहे. Are you real? तू खरोखरच आहेस? असा कोण म्हणत आहे? अक्षय म्हणत आहे. कोणाला म्हणत आहे? न्यूजोला म्हणत आहे. ठीक आहे. काय म्हणत आहे? Hello, I am Akshay. मी अक्षय आहे. I can believe my eyes म्हणजे माझ्या डोळ्यांवर मला विश्वास होत नाही आहे. Are you real? तू खरोखरच आहेस? असा कोण म्हणत आहे? अक्षय म्हणत आहे. बघा, What do you mean real? खरोखरच तुला म्हणायचे काय आहे? I am here on my school project to study human body parts. मी माझ्या शाळेच्या प्रकल्पासाठी मानवी शरीराचा अभ्यास करण्यासाठी कुठे आलो म्हणते? इथं आलो म्हणते. I need help, आणि मला मदतीची गरज आहे म्हणते. कोण म्हणत आहे? असा न्यूजो म्हणत आहे. आता नंतर बघा, आता बघा, Oh, you too have project. अरे, तुला पण प्रकल्प तयार करावे लागतात. I help you. मी तुला मदत करेन. I have many charts, models, books and tablets. माझ्याकडे भरपूर तक्ते आहेत, मॉडेल्स आहेत आणि पुस्तक आहेत आणि टॅबलेट पण आहेत. असा कोण म्हणत आहे? अक्षय म्हणत आहे. कोणाला म्हणत आहे? न्यूजोला. आता बघा, This model show human body parts. हे मानवी शरीराचे अवयव आहेत. कोणते? हे कोणाला दाखवत आहे? न्यूजोला दाखवत आहे. कोण दाखवत आहे? अक्षय. आता बघा, दिसत आहे मुलांना तुम्हाला? आता बघा, आयलिड, ठीक आहे, forehead, eyebrow, eyelashes, cheek, chin, throat, neck, nostril दिसत आहे. आता चला मी मराठी अर्थ सांगतो यांचे, लिहा. ठीक आहे. आयलिड म्हणजे काय? पापणी. ठीक आहे, डोळ्याची पापणी. नॉस्ट्रिल म्हणजे नाकपुड्या. नेक म्हणजे मान. फॉरहेड म्हणजे कपाळ. काय? कपाळ किंवा माथा. ठीक आहे, कपाळ. आयब्रो म्हणजे भुवया. आयलॅशेस म्हणजे पापणी किंवा पापण्या लिहा. ठीक आहे. चीक म्हणजे गाल. चिन म्हणजे हनुवटी. ठीक आहे. आणि थ्रोट म्हणजे घसा. ठीक आहे. थ्रोट म्हणजे काय सांगितलं? घसा सांगितलं. दिसत आहे सर्वांना? बघा एकदा सर्व. चला लक्ष द्या. फेस म्हणजे चेहरा. शोल्डर म्हणजे खांदा. चेस्ट म्हणजे छाती. आर्म म्हणजे बा बाहू किंवा बाजू. ठीक आहे, हात, बाहू किंवा हात. ठीक आहे. स्टमक म्हणजे पोट. रिस्ट म्हणजे मनगट. हँड म्हणजे हात. थाय म्हणजे थाय म्हणजे काय होते? मांडी. ठीक आहे. लेग म्हणजे पाय. टोज म्हणजे अंगठे. ठीक आहे. सर्व पायाची बोट समजा, पायाची बोटे. हिल म्हणजे टाच. बिग टो म्हणजे मोठा अंगठा. अँकल म्हणजे घोटा. नी म्हणजे गुडघा. वेस्ट म्हणजे कंबर. एल्बो म्हणजे कोपर. आणि पाम म्हणजे तळहात.
हे सर्व शब्द तुम्हाला तुमच्या बुकमध्ये लिहायचे आहेत आणि पाठांतर करायचे आहेत. आपल्याला कशाला काय म्हणतो, ठीक आहे, समजत आहे? हा, चला लक्ष द्या, सर्वांनी स्क्रीनशॉट घ्या, नाहीतर मग व्हिडिओ स्टॉप करून हे सर्व शब्द लिहून घ्या. चला सामोरं जाऊ मग आपण, समजत आहे मुलांनो? हा, चला सामोरं जाऊ आपण. नंतरच बघा, बघा, Now look at me, this is my elbow joint. अक्षय काय म्हणत आहे न्यूजोला? Now look at me, माझ्याकडे बघ, this is my elbow joint म्हणजे हा माझ्या कोपराचा सांधा आहे म्हणते. कोण म्हणत आहे? अक्षय सांगत आहे. बघा या न्यूजोला, Now look at me, this is my elbow joint, माझ्याकडे बघ, हे काय आहे? माझे काय आहे? माझ्या कोपराचा सांधा आहे म्हणते. ठीक आहे, बघा, I can move it like this, आणि हा मी हलवू शकतो म्हणते. काय म्हणत म्हणत आहे अक्षय? I can move, move म्हणजे हलवणे, धिस म्हणजे हे. बघा, I can आणि कॅन म्हणजे शकतो, मी हे माझे एल्बो जॉईंट म्हणजे कोपऱ्याचे सांधा हलवू शकतो म्हणत आहे. ठीक आहे, नंतर बघा, बट not this way. बघा, परंतु या मार्गाने हलवू शकतो का? बघा, या मार्गाने हलवू शकत आहो का? नाही, परंतु या मार्गाने हलवू शकतो. बघा, I can move it like this म्हणजे मी कोपऱ्याचे सांधे या मार्गाने हलवू शकतो, बट not this way, परंतु मी या मार्गाने हलवू शकतो का? बघा, नाही हलवू शकत. ठीक आहे, नंतर बघा, This is my shoulder joint, this is my shoulder joint, I can turn it in three sixty म्हणजे हा माझा काय म्हणताय, हा माझा खांद्याचा सांधा आहे म्हणते, आणि मी हा तीनशे साठ डिग्री मध्ये काय करू शकतो? फिरवू शकतो. काय म्हणताय? This is this is this is my shoulder joint. हा बघा, अक्षय सांगत आहे I can turn in three sixty आणि मी याला तीनशे साठ अंशात काय करू शकतो? मी फिरवू शकतो. ठीक आहे, बघा, वाव, वाह, कोण म्हणत आहे? न्यूजो म्हणत आहे. ठीक आहे, Can you also tell me about other living things on earth?
काय तुम्हाला सजीव इतर सजीव प्राण्यांबद्दल पृथ्वीवरल्या सांगू शकतो काय? कोण म्हणत आहे? कोण म्हणत आहे? न्यूजो म्हणत आहे. बघा, Can you also tell me about other living things on earth? Earth म्हणजे पृथ्वी, लिव्हिंग म्हणजे सजीव, ठीक आहे. थिंग्स म्हणजे तर सजीव राहणारे, ठीक आहे. आणि टेल म्हणजे सांगणे. आता बघा, wow I wow can you also tell me about other living things on earth? बघा, वा तू मला पृथ्वीवरील इतर सजीव प्राण्यांची इतर सजीव प्राण्यांची माहिती दे, मला सांगू शकते का? असा कोण म्हणत आहे? न्यूजो म्हणत आहे. बघा, Can you also tell me about other living things on earth? पृथ्वीवरील राहणाऱ्या इतर प्राणी सजीव प्राण्यांची तू मला माहिती सांगू शकते का? तर बघा, अक्षय काय म्हणत आहे? Nothing simpler. ते काय सोपे नाही आहे म्हणते. काय म्हणत आहे? Nothing simpler. Simpler म्हणजे सोपे आणि नथिंग म्हणजे नाही आहे. ठीक आहे, ते सोपे नाही आहे. आता बघा, नंतर इथे आपल्याला काय काय दिसत आहे? बघा, हा हत्ती दिसत आहे सर्वांना. हा, आता लक्ष द्या, हे टस्क. टस्क म्हणजे बाहेर आलेले दात. ठीक आहे, लिहून ठेवा. टस्क म्हणजे बाहेर आलेले दात किंवा याला सुळे पण म्हणतो. ठीक आहे. ट्रंक म्हणजे काय मुलांनो? ट्रंक म्हणजे सोंड. ट्रंक म्हणजे सोंड. ठीक आहे. फ्रंट लेग म्हणजे समोरचे पाय, हिंड लेग म्हणजे मागचे पाय आणि टेल म्हणजे शेपूट. ठीक आहे. तर हॉर्न बघा, हॉर्न म्हणजे तो आपला भोंगा नाही, इथं हा काय आहे? हॉर्न म्हणजे शिंग किंवा शिंगे. ठीक आहे. जॉ म्हणजे काय? जॉ म्हणजे जबडा. हुक म्हणजे काय? तर खूर. आणि हुस म्हणजे खूर. ठीक आहे. नंतर बघा विस्कर्स. ठीक आहे, विस्कर्स म्हणजे ह्या मिस्या. ठीक आहे, ह्या वाघाच्या बाहेर आलेल्या म्हणजे वाघाचे राहतात, मांजरीचे राहतात किंवा याला आपण कल्ले म्हणू शकतो. ठीक आहे, विस्कर्स म्हणजे कल्ले किंवा मिस्या बाहेर आलेल्या, जसा मांजरीला राहतात, आपल्या कुत्र्याला पण राहतात. हे बघा, ह्या बाहेर आलेल्या ह्या या अशा बाहेर आलेल्या आहेत त्या मिस्या. ठीक आहे, याला कल्ले किंवा आपण मिस्या म्हणतो. ठीक आहे. पाव म्हणजे काय? तर पंजा. ठीक आहे.
मेन म्हणजे काय? हा मानेचा भाग. विंग म्हणजे काय? तर पंख. बीक किंवा बिल म्हणजे काय? चोच. ठीक आहे. फिदर म्हणजे पंख किंवा पीस म्हणू शकतो त्याला, किंवा पंख म्हणा. ठीक आहे, हे बघा. आणि क्लॉ म्हणजे सांगा तर त्याचा तो पंजा. ठीक आहे, समजत आहे मुलांनो? लक्ष द्या सर्व सर्वांनी बघा आणि तुमच्या नोटबुक मध्ये लिहून ठेवा. ठीक आहे, कारण हे आपल्याला पाठ पाठांतर करायचे आहे. दिसत आहे सर्वांना? चला, सर्वांना दिसत आहे? हे आपल्याला लिहायचे आहेत आणि पाठांतर करायचं आहे. आता नंतर बघा, समजलं एवढं? चला आता समोर बघूया. बघा एकदा, टस्क म्हणजे बाहेर आलेले दात, ट्रंक म्हणजे सोंड, टेल म्हणजे शेपूट, हॉर्न म्हणजे शिंगे, जॉ म्हणजे जबडा, हुफ म्हणजे खूर, हूव्स म्हणजे खूर, विस्कर्स म्हणजे कल्ले किंवा मिसिया, पॉ म्हणजे पंजा, मेन म्हणजे मानेचा भाग हा हा जो दिसत आहे हा, किंवा पाठीचा भाग पण म्हणू शकतो. फ्रंट लेग म्हणजे हा हत्तीचा बघा, फ्रंट लेग म्हणजे समोरचे पाय, हिंड लेग म्हणजे मागचे पाय. चिमणी बघा स्पॅरो, विंग म्हणजे पंख, फेदर म्हणजे पंख किंवा पीस, बीक म्हणजे किंवा बीक, बिल म्हणजे चोच आणि क्लॉ म्हणजे पंजा. चला समोर बघूया. ठीक आहे, आता बघा, I know what these are, they are antenna. आता बघा, मला माहित आहे ते काय आहे, they are antenna. ते काय आहे? एंटीना आहे. ठीक आहे. You are right, it's a snail. Snail म्हणजे काय? तर गोगलगाय, गोगल गाय. ठीक आहे, स्नेल म्हणजे गोगल गाय. आता बघा, you are right, it's a snail. ते काय तुझं बरोबर आहे, काय म्हणते? गोगल गाय म्हणते. नंतर बघा, Oh my buzzer's ringing, my time on earth is up, I must go. बघा, ओ माझ्या यंत्र काय झालंय? वाजत आहे आणि मला माझी पृथ्वीवरून जाण्याची वेळ झाली आहे. कोण म्हणत आहे? असा न्यूजोक म्हणत आहे. बघा, Oh my buzzer's ringing, my time on earth is up, I must go. काय म्हणताय? माझा यंत्र काय वाजत आहे आणि माझी पृथ्वीवरून जाण्याची वेळ आलेली आहे, I must go. ठीक आहे.
नंतर बघा, thanks friend bye, धन्यवाद मित्रा. बघा, thanks friend bye म्हणजे धन्यवाद मित्रा, मी आता जात आहे. ठीक आहे. Let's meet again, let's meet again, आणि आपण पुन्हा भेटूया. समजलं? Thanks friend bye, let me let's meet again, let's meet again म्हणजे आपण धन्यवाद मित्रा असं न्यूजोक म्हणत आहे अक्षयला आणि आपण पुन्हा भेटूया म्हणत आहे. ठीक आहे. चला, हे होते आपला न्यूजोचे प्रोजेक्ट म्हणजे न्यूजोचे प्रकल्प. समजत आहे मुलांना? तर चला, आता आपण शब्दार्थ काही मी सांगतो तुम्हाला, ते लिहायचं आहे. चला बघा, न्यूजोचे प्रकल्प. असं स्पेसशिप म्हणजे काय? स्पेसशिप म्हणजे अवकाश यान. दिसत आहे? सेटल्स म्हणजे काय? थांबते किंवा स्थायिक होत नाही. स्ट्रेंज म्हणजे काय? विचित्र. प्लॅनेट मार्स म्हणजे मंगळ ग्रह. दिसत आहे सर्वांना? बघा, रिअल म्हणजे खरोखर, नीड म्हणजे गरज, चार्ट्स म्हणजे तक्ते, ह्युमन बॉडी म्हणजे मानवी शरीर, एल्बो जॉईंट म्हणजे कोपराचा सांधा, शोल्डर जॉईंट म्हणजे खांद्याचा सांधा, लिव्हिंग म्हणजे सजीव, अर्थ म्हणजे पृथ्वी, स्नेल म्हणजे गोगलगाय आणि रिंगिंग म्हणजे वाजणे. अशा पद्धतीने सर्व आपल्याला शब्दार्थ पाठांतर करायचं आहे. आणि न्यूजोचे प्रकल्प हा वन पॉईंट फाईव्ह हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. समजत आहे मुलांना? हा, तर चला मग आजचं लेसन आज इथंच आपण थांबवू आणि तुम्हाला हे सर्व शब्दार्थ पाठांतर करायचे आहे आणि रोज अभ्यास करायचं आहे. ठीक आहे? अभ्यास कराल ना? हा, रोजच अभ्यास करायचा. चला मुलांनो, आजचं लेसन इथंच थांबूया. तुम्हाला आजचं लेसन आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मुलांनो, नमस्कार.